शाही पनीर पुलाव त्यासोबत लुसलुशीत नान. पनीर मसाल्याची जी ग्रेव्ही आहे ती आंबट होऊ नये म्हणून काय करायचं, त्यानंतर पनीर ज्यावेळेस आपण तळतो तर ते कडक होऊ नये म्हणून काय करायचं आणि याचसोबत जे आहे नान एकदम मऊ मऊ लुसलुशीत होण्यासाठी काय करायचं, तर ह्या सर्व टिप्स आणि ट्रिक्स तुमच्यासोबत शेअर करत मी जे आहे मसाला शाही मसाला पनीर आणि त्यासोबत जे आहे मस्त असे लुसलुशीत नान शेअर करत आहे. तर इथे जे आहे एक वाटी दही घेतलेलं आहे. दही जे आहे आपलं नॉर्मल टेम्परेचरचंच घेतलं आणि जे फ्रेश दही आहे ते घेतलं. त्यानंतर त्यामध्ये एक चमचा साखर घातली, चवीनुसार मीठ घातलं आणि मस्त अशी नानला जाळी पडावी किंवा मग नान जे आहे मस्त असे मऊ मऊ व्हावे त्यासाठी इथे जे आहे मी एक फ्रूट सॉल्टची पुडी म्हणजेच की इनोचं पॅकेट वापरलेलं आहे. तुम्ही हवं तर एक टीस्पून बेकिंग सोडा वापरा, पण मी जे आहे इनोलाच प्रेफर करेल की तुम्ही इनोज वापरा. तर इथे जे आहे अशा पद्धतीने मिक्स करून घेतलं. अगोदर दहीमध्ये सर्व जे आपले इन्ग्रेडियंट्स आहेत ते सर्व व्यवस्थित असे मिक्स करून घेतले. आता यानंतर यामध्ये जो आहे आपण याला पाच मिनटं जे आहे मस्त असं मिक्स करून पाच मिनटं असं सोडून द्यायचं. यावर झाकण वगैरे काही नाही ठेवायचं आणि काय होतं इनो जो आहे छान पद्धतीने ॲक्टिवेट होतो आणि ला नानला जे आहे छान पद्धतीने जाळी पडते. त्यानंतर इकडे जे आहे अगोदर मी दोनशे ग्रॅम मैदा घेतला आणि इथे जे आहे सर्व एकूण मैदा जो आहे मी चारशे ग्रॅम वापरणार आहे. आणि हे जे प्रमाण आहे ना पाच ते सहा लोकांसाठी जे आहे अचूक प्रमाण आहे. त्यानंतर जे आहे चारशे ग्रॅम मैदा घेतला. अशा पद्धतीने जे आहे अगोदर आपण मिक्स करूया, कारण मैदा ज्यावेळेस आपण मैद्याचं पीठ किंवा मग पीठ मळतो त्याला जे आहे खूप जास्त पाणी लागत नाही आणि दहीमध्ये ऑलरेडी थोडं मॉइश्चर असतं, पाणी असतं, त्यामुळे अगोदर आपण व्यवस्थित सर्व मिक्स करून घेऊ म्हणजे आपल्याला लक्षात येईल की किती पाणी घालायचं आहे. आता इथे जरी अशा पद्धतीने मिक्स करून घेतलं, आता पाणी जरी घालायचं असलं तर थोडं थोडं पाणी घालून जे आहे आपल्याला सैलसर एकदम मऊ असं पीठ मळायचं आहे. अजिबात हार्ड वगैरे असं पीठ मळायचं नाही आहे, एकदम सैलसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. तर हे बघा इकडे अगोदर मी थोडंसं पाणी घातलं. आता हे जे नान आहेत हे एकदम लुसलुशीत होण्यासाठी जे आहे पीठ सैलसर असणं महत्त्वाचं आहे. त्यानंतर त्याला जाळी पडण्यासाठी जे आहे एक फ्रूट सॉल्टची पुडी आपण घातलेली आहे, त्यामुळे याला छान जाळीसुद्धा पडतील आणि ज्यावेळेस आपण असं सैलसर पीठ मळू त्याला वेळेस काय होतं छान असे नान जे आहे लुसलुशीत होईल. त्यानंतर पीठ मळल्यावर जे आहे एक पाच ते सात मिनटं अशा पद्धतीने पीठ जे आहे छान असं आपटवून घ्यायचं आहे किंवा मग छान असं त्याला जे आहे आपटून घ्यायचं. त्याने काय होतं जे मैद्यामध्ये ग्लुटन असतं ना ते ग्लुटन छान पद्धतीने ॲक्टिवेट होतं आणि आपलं पीठसुद्धा छान पद्धतीने मुरलं जातं. आणि त्यानंतर इनोसुद्धा आपण घातलेला असतो तोसुद्धा छान पद्धतीने आणखीन ॲक्टिवेट होतो. तर हे बघा अशा पद्धतीने जे आहे मी एका मागोमाग आपटून घेतलेलं आहे. त्यानंतर यावर जे आहे आपण थोडंसं तेल घालून आता हे जे पीठ आहे आपल्याला मिनिमम दोन तास किंवा मग जास्त वेळ असेल तर चार तास आपल्याला ह्याला रेस्ट द्यायची आहे. आता तुमच्याकडे जर इतका वेळ नसेल तर दोन तास किंवा मग एक तास दिलं तरीसुद्धा चालेल, पण परफेक्ट जे आहे दोन तासामध्ये पीठ जे आहे परफेक्ट तयार होतं. त्यामुळे पीठ अगोदर तुम्ही मळून ठेवा. त्यानंतर जी पुढची प्रक्रिया आहे आपल्याला भाजीची किंवा मग शाही मसाला पनीरची, तर आपण ती नंतर करूया. तर इथे जे आहे एक चमचा मीठ घातलं आणि अशा पद्धतीने परत एकदा पीठ जे आहे मळून घेतलेलं आहे. आता पीठ जे आहे छान पद्धतीने मऊ सैलसर असं आपलं झालेलं आहे. तर एका बोलमध्ये घालून जे आहे छान असं झाकण देऊन आपण याला दोन तास जे आहे मस्त अशी रेस्ट देऊया. तर हे बघा, अशा पद्धतीने मी गोळा करून घेतलेला आहे छान. म्हणजे आणि काय होतं, कुठेही पिठाला क्रॅक पडत नाही आणि पीठ जे आहे आपलं छान सगळीकडून भिजलं जातं. त्यानंतर आपल्याला ज्यावेळेस नानसाठी गोळे बनवायचे आहेत ते सुद्धा इझी पद्धतीने बनले जातात. तर हे बघा, इकडे जे आहे सगळीकडून व्यवस्थित गोल करून घेतलं, झाकण ठेवून जे आहे दोन तास रेस्ट देऊया. तोपर्यंत पुढची सुद्धा तयारी पाहूया. तर इथे जे आहे कांदा, टोमॅटो, त्यानंतर जे आहे अद्रक, लसणाच्या कळ्या आणि सात ते आठ जे आहे काजू घेतलेले आहे. कांदे जे आहे दोन ते तीन मीडियम साईजचे घेतलेले आहे आणि टोमॅटो दोन ते तीन मीडियम साईजचे. त्यानंतर काही खडे मसाले म्हणजेच की दोन हिरवी विलायची, एक मसाला विलायची, एक स्टार फूल, एक दालचीन तुकडा, दोन तीन लवंग, दोन तीन काळे मिरे अशा पद्धतीने घेतले. त्यानंतर कढई ठेवली तापायला, त्यामध्ये एक पळी तेल घातलं. अगोदर कांदा घालून घेऊया. कांदा जो आहे दोन ते तीन मिनटं छान असा तळून घेऊया. आता बऱ्याच वेळेस काय असतं की आपण ज्यावेळेस पण ग्रेव्हीची भाजी बनवतो तर ग्रेव्ही जी आहे आंबट होते. तर तुम्ही या पद्धतीने ग्रेव्ही जर बनवली ना तर तुमची ग्रेव्ही कशीच आंबट होणार नाही, त्यापेक्षाही जास्त म्हणजे हॉटेलसारखी होईल किंवा मग आपण एकदम ढाब्यामध्ये जाऊन जे पनीर मसाला ऑर्डर करतो ना तशाच पद्धतीने होईल. त्यानंतर जे आहे इथे कांदा थोडा तळला की लसूण आणि आलं घातलं. आता परत एकदा दोन मिनटं छान असं चालवून घेऊया मस्त असं. म्हणजे कांदा आता अगोदर कांदाच घालायचा, अगोदर लसूण घालायचा नाही. अगोदर कांदा घातला की कांदा छान मऊ पडतो आणि लसूण जो आहे जास्त तळायची आवश्यकता नसते, म्हणून लसूण जो आहे नंतर घालायचा. त्यानंतर खडे मसाले घातले फ्लेवरसाठी मस्त. त्यानंतर टोमॅटोसुद्धा घालून घेतला. आता टोमॅटो घातले, त्यानंतर लगेच काजूसुद्धा लगोलग घालून घेतले. काजूने काय होतं, ग्रेव्हीला जे आहे छान पद्धतीने थिकनेस येते आणि क्रीमी टेक्स्चर येते आणि चवसुद्धा छान लागते. तर हे बघ, इथे जे आहे मस्त असे टोमॅटो, कांदा, त्यानंतर लसूण, ते सर्व जे आपलं साहित्य आहे ते छान असं भाजून काढले. आणि काय होतं, आंबट तर होत नाही पण ग्रेव्ही आणखीन चवदार होते आणि त्यानंतर थिकनेसपणासुद्धा येतो. आता टोमॅटो घातले तर मीठसुद्धा घातलं आहे अर्धा चमचा. त्यानंतर मीठसुद्धा घालून दिलं आहे. आपण आता इथे जे आहे झाकण देऊन एक दोन मिनटं जे आहे छान पद्धतीने वाफ काढून घेऊया. आता खूप जास्त नाही शिजवायचे आपल्याला, हलकं फक्त टोमॅटो जो आहे नरम पडला पाहिजे इतकंच आपल्याला इथे जे आहे ग्रेव्हीचं साहित्य शिजवायचं आहे. तर झाकण देऊया आणि दोन मिनटं मस्त अशी वाफ काढून घेऊया.
तर हे बघ, इकडे जे आहे दोन ते तीन मिनटं झालेले आहे आणि आपलं छान पद्धतीने सर्व ग्रेव्हीचं साहित्य जे आहे शिजलेलं आहे, छान पद्धतीने मऊ मऊ असं पडलेलं आहे. आता हे मिक्सरचं जारमध्ये कधी घालायचं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. ज्यावेळेस पूर्णतः ते थंड होईल त्यानंतरच आपल्याला हे जे आहे मिक्सरच्या जारमध्ये घालायचं आहे, कारण आपण लगेच गरम गरममध्ये जर काढायला गेलो तर ते व्यवस्थित बारीक होत नाही. त्यानंतर जे आहे ते सगळीकडे उडण्याची शक्यता असते आणि आणखीन जास्त ग्रेव्हीला पाणी सुटतं. त्यामुळं पूर्णतः थंड होऊ द्यायचं. त्यानंतर मिक्सरच्या जारमध्ये घालून घेतलं सर्व साहित्य आणि झाकण देऊन जे आहे मस्त अशी फाईन पेस्ट जी आहे फाईन प्युरी काढून घेऊया. तर हे बघा, इकडे जे आहे मस्त अशी फाईन प्युरी काढून घेतलेली आहे. ही तर आपली ग्रेव्ही इकडे तयार झाली. आता पुढची प्रोसेस अशी आहे की आपण पनीरसुद्धा थोडासा तळून घेऊया. आता पनीर तळल्यानंतरसुद्धा हार्ड होऊ नये त्यासुद्धा त्यासाठी सुद्धा एक टीप आपण इथे वापरणार आहोत. तर या पद्धतीने मी चौरस शेपमध्ये पनीरचे पीसेस जे आहे कट करून घेतलेले आहे. आता या पनीरच्या पीसेसला जे आहे हलकं रोस्ट करून घ्यायचं, खूप जास्त अजिबात रोस्ट नाही करायचं, नाही तर काय होतं पनीर जो आहे करपट होतो, त्यामुळे हलकं रोस्ट जे आहे करून घ्यायचं. त्यानंतर त्याच कढईमध्ये मी पनीर रोस्ट करणार आहे. तुम्ही हवं तर एखादा तवा घ्या किंवा मग एखादा पॅनसुद्धा वापरू शकता. तर त्यामध्ये परत एकदा मी एक पळी तेल घातलं आणि छान सगळीकडून जे आहे तेलाने कढई ग्रीस करून घेतली. आता इकडे जे आहे खूप भांड्याचा पसारा न करता आपल्याला भाजी आणि पनीर मसाल्याची भाजी आणि लुसलुशीत नान मी तुम्हाला दाखवत आहे. कारण काय होतं नेहमीच बऱ्याच वेळेस आपल्याला घरी बनवायचं पण तो सगळा पसारा पाहून आपलं डोकं उठतं की नको बुवा आपल्याला नाही बनवायचं घरी. त्यासाठी मी तुम्हाला जे आहे सगळं एकाच यामध्ये दाखवणार आहे आणि कमी वेळामध्ये आणि घरी असलेल्या साहित्यापासून कुठलाही मसाला आणायची गरज नाही, पनीर मसाला किंवा काहीच नाही. आपण घरीच असलेल्या साहित्यापासून एकदम ढाबा स्टाईल जे आहे पनीर मसाला भाजी करणार आहोत, तीसुद्धा शाही पद्धतीने. तर हे बघा, इकडे जे आहे पनीर लो फ्लेमवर भाजून घ्यायचे. तर इकडे जे आहे सगळीकडून तेल फिरवून घेतलं परत एकदा आणि छान असे गोल्डन क्रिस्पी होईपर्यंत आपण पनीर भाजून घेऊया. आता या पद्धतीने तुम्ही हवं तर याच पद्धतीची ग्रेव्ही वापरून काजू मसाला बनवू शकता. फक्त तिथे काय करायचं, काजू जो आहे ना हलका तेलामध्ये फ्राय करायचा, जसं की आपण पनीर केलेलं आहे, किंवा मग सोयाबीन करू शकता. त्यानंतर शेवभाजीसुद्धा या पद्धतीने केली तरीसुद्धा चांगलीच लागेल. तर हे बघ, इकडे जे आहे पनीरचे पीसेस मी या पद्धतीने तळून घेतले. त्यानंतर लगेच जे आहे थंड पाण्यामध्ये घालून घ्यायचे. आता हे जे पनीर बऱ्याच वेळेस काय होतं पनीर तळल्यावर हार्ड होतं, ही खूप जणांची कंप्लेंट असते. तर या ठिकाणी काय करायचं, ज्यावेळेस आपण पनीर तळतो ना त्यावेळेस पनीर तळल्या तळल्या लगेच आहे तळल्या तळल्या लगेच पाण्यामध्ये घातलं की पनीर सॉफ्ट होतो. त्यानंतर परत एकदा दोन पळी तेल घातलं, त्यानंतर अर्धा चमचा जिरे घातले, जिरे छान तडतडले की दोन तमालपत्र घातले आणि आपण जे ग्रेव्हीमध्ये खडे मसाले घातले होते आणि त्यातून मी काढून घेतले होते स्टार फूल, मसाला विलायची आणि दालचिनीचा तुकडा. कारण आपण ग्रेव्हीमध्ये जर बारीक केलं ना तर ती जी आहे दाताखाली चरचर लागेल, त्यामुळं त्याचा फ्लेवर त्यामध्ये सुद्धा घेतला खड्या मसाल्याचा आणि यामध्ये सुद्धा घेऊया. फक्त त्यामध्ये मी हिरवी विलायची आणि लवंग आणि काळे मिरे वाटून घेतले, बाकी जे आहे इकडे मसाले घातले बाकीचे. त्यानंतर ग्रेव्ही घातली. ग्रेव्ही जी आहे छान तेलामध्ये दोन मिनटं तळून घेतली. आता झाकण देऊन जे आहे दोन ते तीन मिनटं परत एकदा ग्रेव्ही तेल सुटेपर्यंत मस्त अशी तळून घेऊया. तर हे बघा, इकडे जे आहे आपली ग्रेव्ही तळून झालेली आहे एकंदरीत अशा पद्धतीने. आता इकडे जे आहे ग्रेव्ही किती तळायची हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. ज्यावेळेस ग्रेव्हीला छान असं तेल सुटेल आणि ग्रेव्ही जी आहे कढई सोडायला सुरुवात करेल तितकी आपल्याला ग्रेव्ही जी आहे तळून घ्यायची आहे. तर हे बघ, इकडे आपली ग्रेव्हीसुद्धा तळून झालेली आहे. तर ह्याला परत एकदा दोन मिनटं आणखीन तळण्यासाठी ठेवूया. तोपर्यंत इकडे आपण पनीरचे पीसेस करून घेऊया. आता इथे जे आहे मी स्क्वेअर शेपमध्येच करत आहे, छोटे छोटे, जे की आपण नॉर्मल घरामध्ये करतो. तुम्हाला हवे तसे तुम्ही छोटे मोठे करू शकता. तर हे बघा, इकडे जे आहे अशा पद्धतीने पनीरचे पीसेस आणि ज्यावेळेस मी कट करत आहे किती इझी पद्धतीने पनीर कट होत आहे आणि किती सॉफ्ट असे सुरी एकदम सॉफ्ट असे चालत आहे. अजिबात हार्ड किंवा ताकद लावायची गरज पडत नाही. एकदम इझी पद्धतीने पनीर जे आहे कट झालेलं आहे. आणि हे बघा किती सॉफ्ट असं पनीर जे आहे आपलं तयार झालेलं आहे. आणि आता हे जे पनीरचं पाणी आहे किंवा मग आपण पनीर ते सुद्धा न घालता, फेकून न देता किंवा टाकून न देता आपण ग्रेव्हीमध्ये यूज करणार आहोत. त्यानंतर ग्रेव्हीमध्ये काही स्पायसेस घातले, म्हणजेच की अर्धा चमचा धने पावडर, पाव चमचा हळद आणि दीड चमचा काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे. इथे जे आहे तुम्ही काश्मीरी मिरची पावडर किंवा मग बॅडगी मिरची पावडरसुद्धा वापरू शकता. याने काय होतं, कलर छान येतो, त्यानंतर खाताना जळजळ होत नाही आणि तिखटपणा कमी प्लस कलर जास्त. आणि कुठल्याही ग्रेव्हीच्या भाजीमध्ये जो आहे कलर परिपूर्ण असायला हवा असं मला तरी वैयक्तिक वाटतं. त्यानंतर जे आहे ग्रेव्हीमध्ये मसाले जे आहे, आता काश्मीरी मिरची पावडर मी थोडंसं तेल घातले, अगदी एक चमचा. आणि काय होतं ना, त्याचा कलर जो आहे आणखीन खुलून येतो. ही टिप तुम्ही नक्की वापरा. ज्या कुठल्याही भाजीमध्ये ज्यावेळेस तुम्ही काश्मीरी मिरची पावडर घालाल त्यामध्ये एक ते दीड चमचा तेल घाला, जास्त नका घालू. अशा पद्धतीने छान असा कलर जो आहे खुलून येतो. त्यानंतर छान असं मिक्स केलं आणि हे बघा इकडे जे आहे आपली ग्रेव्ही जी आहे छान पद्धतीने कढई सोडायला सुरुवात झालेली आहे आणि त्यानंतर तिला तेलसुद्धा छान पद्धतीने सुटलेलं आहे. मग या स्टेजवर जे आहे आपण जे आपलं पनीरचं पाणी शिल्लक होतं ना तेच यामध्ये वापरूया, कारण त्यातमध्ये जे आहे ना पनीरचे काही आपण म्हणू शकतो व्हिटॅमिन प्रोटीन जे आहे त्यामध्ये निघाले असतील तर ते पाणी आपण टाकून न देता ग्रेव्हीमध्ये वापरलेलं आहे. आणि इथे जर तुम्हाला आणखीन पाण्याची आवश्यकता असेल किंवा मग आणखीन तुम्हाला थोडं पाणी हवं असेल किंवा कमी हवं असेल त्या पद्धतीनुसार तुम्ही घाला. म्हणजे मी इतकं घातले म्हणून तुम्ही इतकं नका घालू, तुमच्या पद्धतीनुसार तुमच्या कन्सिस्टन्सीनुसार तुम्ही घाला. इथे मी जे आहे पाच ते सहा लोकांसाठी हे बनवत आहे त्याचप्रमाणे. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलं, थोडीशी हातावर क्रश करून कु जे आहे कस्तुरी मेथी घातली छान फ्लेवर येण्यासाठी. आता इथे जे आहे मिठाचं प्रमाणसुद्धा लक्षात घ्या, कारण आपण ग्रेव्ही शिजवतानासुद्धा म्हणजे कांदा टोमॅटोमध्ये मीठ घातलेलं होतं, त्यामुळे इथे जे आहे प्रमाण लक्षात ठेवून तुम्ही मीठ घाला. त्यानंतर जे आहे लगेच आपण पनीर घालूया. म्हणजे पनीर आपण आत्ता घातलं ना तर ते काय होईल, ग्रेव्हीमध्ये जे आहे छान पद्धतीने कोट होईल आणि ती जी ग्रेव्ही आहे पनीरच्या आतमध्येपर्यंत जाईल. आणि ज्यावेळेस आपली ग्रेव्ही पूर्ण शिजवून होईल आणि त्यानंतर आपण पनीर घातलं ना तर पनीर जे आहे व्यवस्थित ग्रेव्हीमध्ये कोट होणार नाही आणि पनीरला जे आहे ग्रेव्ही जे चव येणार नाही. आता झाकण देऊन फक्त हलकी उकळ येईल इतकंच आपल्याला झाकण द्यायचं, खूप असं खळखळा उकळेल इतकं झाकण नाही, त्याने काय होईल आपला जो कलर आहे तो जो आहे तो सगळा जाईल. त्यामुळे हलकी हे बघा इथं उकळ आलेले, मी झाकण काढून घेतलं आणि आता आपण झाकण न ठेवता पनीरला उकळ घेऊया. हे बघा इकडे जे आहे छान पद्धतीने पनीर उकळलेलं आहे. त्यानंतर पनीरच्या पीस अन पीसमध्ये जो आहे छान आपली ग्रेव्ही कोट झालेली आहे आणि एकदम ढाबा स्टाईल कलर आलेला आहे छान पद्धतीने. चला आता मस्त हिरवी कोथिंबीर घालूया आणि गार्निशसुद्धा करून घेऊया. तर हे बघ इकडे गार्निश केलं आणि आता इथे जे आहे कन्सिस्टन्सी मी अशा पद्धतीने ठेवलेली आहे. तुम्हाला आणखीन घट्ट हवी असेल तर तुम्ही आणखीन दोन मिनटं चालवून घ्या, घट्ट होईल ग्रेव्ही. तर हे बघा अशा पद्धतीने आपली मस्त अशी शाही पनीर मसाला जो आहे तयार झालेला आहे, अगदी हॉटेलसारखा आणि ढाबा स्टाईल. आता ह्याला थोडं बाजूला ठेवूया, तोपर्यंत इकडं नानचं पीठ पाहूया. तर हे बघा परफेक्ट दीड ते दोन तास मी या पिठाला दिलेला आहे आणि छान असं पीठ फुगून आलेलं आहे, जाळीसुद्धा मस्त पडलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि पीठ लुसलुशीतसुद्धा अशाच पद्धतीचं आपल्याला पीठ हवं आहे, इतकं पातळ आपल्याला पीठ पाहिजे, अजिबात घट्ट पीठ नाही ठेवता. घट्ट पीठ जर आपण ठेवलं ना तर नान जे आहे कडक होतील, एकदम मऊ होणार नाही. तर हे बघा हातावर अशा पद्धतीने परत घेतलं आणि परत जो आहे छान असं गोल करून घेऊया अशाच पद्धतीने. याने काय होतं ना, ज्यावेळेस आपण नान लाटायला घेतो ना तेव्हा क्रॅक पडत नाही. आणि आता नानचे जे आहे पिठाचे गोळे कसे बनवायचे हे सुद्धा खूप महत्त्वाचं. तर अशा पद्धतीने हातामध्ये पीठ घ्यायचं, त्यानंतर हाताने स्ट्रेच करत जे आहे दोन्ही अंगठ्याच्या आणि पहिल्या बोटाच्या मध्ये जे आहे अशा पद्धतीने गोळे करून घ्यायचे आणि छान असं हातावर मस्त तेल लावून जे आहे छान असे गोळे करून घ्यायचे. इकडे बघा अशा पद्धतीने जे आहे सर्व मी गोळे बनवून घेतलेले आहे. आता हे किती झाले तर चार तीन सात आणि त्यानंतर दहा आणखीन कढईमध्ये आहेत. तर अशा पद्धतीने मी पाच ते सहा लोकांसाठी नानची प्रेफरी तयारी करून घेतली. त्यानंतर इकडे तवा ठेवला तापायला, एक पोळपाट घेतलं, त्यावर जे आहे एक चमचा तेल घातलं. आता तुमच्याकडे जर मार्बलचं पोळपाट असेल ना तर तेल लावायची आवश्यकता नाही, कारण माझ्याकडे लाकडी पोळपाट आहे आणि लाकडी पोळपाटाला जो आहे नान खाली चिकटतो, त्यामुळे मी त्या तेलाचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे जर मार्बल पोळपाट असेल ना तर तुम्हाला तेलाचा वापर करायची अजिबात गरज नाही. आता हे जे नान आहेत ना हे किती जाड लाटायचे आणि किती पातळ लाटायचे हे सुद्धा खूप वेळेस हे करतं. तर इथे जे आहे हलकं पहिले लाटून घेतलं, त्यानंतर इथे कोथिंबीर घातली. आता कलोंची माझ्याकडे नव्हती त्यामुळे मग मी नाही घातली, तुमच्याकडे असेल तर तुम्ही कलोंचीसुद्धा घाला. आता खूप जास्त पातळ नाही लाटायचे, म्हणजे एकदमच चपातीसारखे नाही, नॉर्मल आपली बाजरीची भाकरी कशी असते बघा त्या पद्धतीने लाटून घ्यायची. म्हणजे खूपच जाड तुम्ही भाकरी करत असाल तर तशीसुद्धा नाही का लाटायचे, हलके असे मीडियम थिकनेसचे लाटून घ्यायचे. मी तुम्हाला दाखवते कसे लाटायचे. आणि चपातीपेक्षाही पटकन जे आहे नान लाटून होतात असं मला तरी वाटतं. आता मी तुम्हाला दाखवत होते त्यामुळे मी एकदम हळूवार पण लाटले. इथून पुढचे नान जे आहे मी फास्ट करणार आहे. तर हे बघा अशा पद्धतीने जे आहे उचलून घ्यायचं आणि अशा पद्धतीचेच जे आहे नानची साईज ठेवायची. त्यानंतर इकडे तवा टाकला, त्यावर सुद्धा एक ते दोन थेंब तेलाचे घातले. आता हे जे नान आहे ना मी गॅसवर न भाजता पुरेपूर जे आहे तव्यावर भाजणार आहे, कारण आपण कुठलीही वस्तू गॅसच्या ज्या इंधनावर भाजतो ना तर ती शरीरासाठी खूपच हानिकारक असते. मी त्यामुळे मी तुम्हाला तव्यावर भाजलेले नान दाखवणार आहे. आता तो नान होतोय तोपर्यंत इकडे दुसरा नानसुद्धा लाटून ठेवला आणि अशा पद्धतीने जो आहे हे नान जो आहे मी लाटून घेतलेला आहे. त्यावर थोडीशी परत कोथिंबीर लावून घेतली बघा. आणि जरी तुम्हाला वाटलं ना की कड्या थोड्याशा जाड आहे तर हलक्या बोटाने प्रेस केल्या ना तरीसुद्धा चालतील. तर हे बघा अशा पद्धतीने नान जो आहे आपला उलटवून घेतला, खालून छान असा गोल्डन झाला होता आणि उलथाण्याने परत मी वरून भाजून घेतला. थोडंसं तूप लावलेलं आहे इथे मी इथे मी तूप लावत आहे नानला. तुमच्या तुम्ही बटर लावलं तरीसुद्धा चालेल किंवा मग बटर नसेल अवेलेबल तर तूप जे आहे उत्तम पर्याय आहे. असं उलटपुलट करत जो आहे मस्त असा नान जो आहे भाजून घेतला आणि किती छान पद्धतीने नान तव्यावर भाजतो तर मग आपल्याला गॅसवर भाजायची गरज नाही, म्हणजेच की गॅसच्या ज्या इंधनावर भाजायची गरज नाही, आपण तव्यावर इझी पद्धतीने नान भाजू शकतो. तर हे बघा इकडे मस्त असं आपलं लुसलुशीत नान जो आहे भाजून तयार झालेला आहे एकदम सोप्या पद्धतीने आणि एकदम घरी असलेल्या साहित्यात. आता तुम्हाला जर गव्हाच्या पिठापासून जरी करायचं असलं ना तरी करा, ह्या पद्धतीने केलं तरीसुद्धा चालेल. किंवा मग इक्वल इक्वल पीठ घ्या, एक वाटी गव्हाचं पीठ एक वाटी मैदा इतकं घेतलं तरीसुद्धा चालेल. किंवा मग पुरेपूर गव्हाच्या पिठाने करायचं असलं तर पुरेपूर पुरेपूर जे आहे दोन तास पिठाला रेस्ट द्या. त्यानंतर इकडे दुसरा नानसुद्धा घातला आणि तोसुद्धा छान असा तूप लावून खमंग भाजून घेतला. तर इकडे आपले मस्त असे लुसलुशीत नान जे आहे तयार झालेले आहे. तर एका मागोमाग अशाच पद्धतीने सर्व नान जे आहे करून घेतलेले आहे, अशा पद्धतीनेच करून घेणार आहे मी. आणि हे बघा मस्त असे नान भाजलेले आहे, झालेत का नाही मस्त असे सॉफ्ट, त्यानंतर फुगलेले आणि त्यानंतर मस्त असे भाजलेसुद्धा गेलेत बरं का. आता मी तुम्हाला किती सॉफ्ट झालेत ना नान हे सुद्धा तुम्हाला मी दाखवते. चला मग मस्त आता कसली वाट न पाहता पटापट सर्व करूया. तर इथे नान घेतले, कांदा घेतला, लिंबू घेतला, कारण ग्रेव्हीची भाजी तर कांदा लिंबू हवाच. तर या पद्धतीने ग्रेव्हीची भाजी मस्त आपलं पनीर मसालासुद्धा सर्व केला आणि अशा पद्धतीने मस्त अशी आपली भाजी प्लस मस्त असे आपलं नान तयार आहे. हे बघा अशा पद्धतीने. आता नान किती सॉफ्ट झालं आहे हे सुद्धा तुम्हाला दाखवते. तर हे बघा, अगदी दोन बोटाने तोडता येईल ना इतका सॉफ्ट आपला नान झालेला आहे आणि त्याच पद्धतीची आपली भाजी झालेली आहे. तर तुम्हाला हे शाही पनीर मसाला आवडला असेल आणि त्यासोबत लुसलुशीत नानची रेसिपी आवडली असेल ना तर एकदा तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुमची रेसिपी कशी झाली हे मला आता कमेंट करून सांगा. आता माझी रेसिपीची कमेंट नका करू, मला तुमची कशी झाली हे मला कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल ना तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी आणि लुसलुशीत नानसुद्धा पहा.